तर वळूया पुढील बातमीकडे. बातमी शिर्डीतली आहे. शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे हे अडचणीत आलेले आहेत. श्रीरामपूर मतदारसंघातील विखेंचे कार्यकर्ते नाराज आहेत आणि विखे पाटलांची साथ सोडल्यामुळे हे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. भाऊसाहेब कांबळेंचं काम न करण्याचा निर्धार नगर पाठोपाठ शिर्डीत देखील विखे समर्थकांनी घेतलेला आहे आणि विखे समर्थकांची ही वेगळीच भूमिका या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे भाऊसाहेब कांबळे जे आहेत ते मात्र अडचणीत आले तसं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपण बघतोय शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे हे अडचणीत आहेत. श्रीरामपूर मतदारसंघातील विखेंचे कार्यकर्ते नाराज आहेत त्यांच्यावर. विखे पाटलांची साथ सोडल्यामुळे हे कार्यकर्ते नाराज झाल्याचं कळत आहे. भाऊसाहेब कांबळेंचं काम न करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. मनोज गाडेकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण बघतोय की भाऊसाहेब कांबळे जे आहेत त्यांची नाराजी आणि त्यांची अडचण खरं तर या कार्यकर्त्यांच्या नाराजीमुळे मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
हो स्नेहिल, आमदार भाऊसाहेब कांबळे जे आहेत ते श्रीरामपूर विधानसभेचे आमदार आहेत आणि ते विखे समर्थक समजले जातात. मात्र ज्यावेळेस सुजय विखेंनी भाजप प्रवेश केला त्यानंतर मात्र भाऊसाहेब कांबळे आणि बाळासाहेब थोरात जे विखेंचे कायम संघर्ष राहिले त्या थोरातांसोबत आमदार कांबळे जे आहेत ते गेल्यामुळं जी नाराजी श्रीरामपूर तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये आहे, खास करून हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आहे आणि मोठ्या प्रमाणात विखे पाटलांना मानणारे आहेत, त्यांनी कांबळे थोरातांसोबत गेल्यामुळे स्पष्टपणे नाराजी व्यक्त केलेली आहे आणि विखे हाच आमचा पक्ष आहे, विखे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, आम्ही भाऊसाहेब कांबळे यांना मदत करणार नाही आणि कोणताही प्रचार त्यांचा करणार नाही अशी भूमिका जी आहे ती विखे समर्थकांनी घेतली आहे.
अगदी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर श्रीरामपूर मतदारसंघातील विखेंचे कार्यकर्ते नाराज आहेत, त्यामुळे भाऊसाहेब कांबळे यांच्या अडचणी वाढल्याचं सध्या तरी दिसतंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.